अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मतभेद असू शकतात, मात्र व्यक्तीगत स्वार्थासाठी बदनामी चुकीची आहे. माझे 3 पिढ्यांचे संबंध आहेत, हे नातं कुणालाही कळणार नाही. जर कम्युनिकेशन गॅप असेल तर बोलून मतभेद सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. नेमकं हे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर कोणाला म्हणाले, पाहूया.
नाही बघा, असं आहे की शेवटी आपण कामं करत असताना जेवढे अडथळे पार करू तेवढं आपलं नेतृत्व अधिक प्रगल्भ होत असतं. त्याच्यामुळे दुसऱ्यावर टीका करण्यापेक्षा आपण आपली कामगिरी अधिक सजगपणे करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. समजा मी गेळेचा GR काढलाच नसता, कोणाला जमीन वाटता आली असती? शक्यच नव्हतं. GR मी काढला, स्टे मी उठवून घेतला, हे सगळे मी करत असतो. मी एक गोष्ट निश्चितपणे आहे की मी संपर्कामध्ये कमी पडतो, कारण मला स्टेट लेवलला काम असतं, त्याच्यामुळे गैरसमज झालेले असले तर मी स्वतः तिथं भेट देईन आणि सगळे गैरसमज दूर करेन. माझं जीवनाचं एकच उद्दिष्ट आहे की ज्या लोकांमुळे मी घडलो त्यांना समृद्धीचा मार्ग हा मी खुला करून देईन आणि ते मी करून दाखवलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही आंबोली, चौकूळ, गेळेचा डेव्हलपमेंट प्लॅन बघाल त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की येणाऱ्या पर्यटनामध्ये समान हिस्सा हा तिथल्या ग्रामस्थांना मिळणार आहे. आजपर्यंत असं कधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये झालं नाही की ग्रामस्थांना थेट पर्यटनामध्ये काम करायची संधी मिळाली. ही संधी पहिल्यांदा मी माझ्या मतदारसंघामध्ये उपलब्ध करून देतोय आणि हे करत असताना निधीसुद्धा मीच उपलब्ध करून देतोय. आणि त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तात्विक मतभेद असू शकतात, त्याच्याबद्दल काही दुमत नाही, परंतु व्यक्तिगत स्वार्थासाठी कोणाची तरी बदनामी करणं हे मात्र चुकीचं आहे. कारण माझे संबंध हे 3-3 4-4 पिढ्यांचे राहिलेले आहेत, ते आमच्या कुटुंबांशी राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते प्रेमाचे संबंध कोणालाही समजणार नाही. त्याच्यामध्ये मतदानाचा भाग नसतो. ते जे प्रेम आहे ह्या प्रेमामधून कुठेतरी आपल्याला ते ऋण मुक्त होण्याची संधी लाभत असेल तर ते आपण लोकांसाठी केलं पाहिजे आणि मग त्याच्यामध्ये कुठे कम्युनिकेशन गॅप असेल ती सुद्धा दूर केली पाहिजे. मी आता पाचवी अधिवेशन संपल्यानंतर ज्याला ग्रामीण भागात जाईन त्याला लोकांना, चौकूळ आंबोलीच्या लोकांना कल्पना आहे याची, परंतु गेळ्याच्या लोकांना सुद्धा मी व्यवस्थित समजावून सांगेन काय काय अडचणी होत्या, त्या अडचणींवर आम्ही कशी मात केली, हे सगळं मी त्यांना समजावून सांगेन.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.